नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जो प्लॉट बघताय त्याच्यामध्ये अंतर बारा फूट आहे आणि जर बघितलं तर हाईट साधारणतः आठ फूट झालेली आहे. खाली जर बघितलं तुम्ही दोन दोन तीन तीन बिया लागवड आहे आणि पूर्ण प्लॉट हा भरला आहे. मित्रांनो, तुम्ही बघितलं तर इथं आता फुलांची अवस्था जी आहे ती सुरू झालेली आहे, म्हणजे एक पंधरा ते वीस टक्के फुलं याच्यामध्ये सुरू झालेली आहे. परंतु एवढी हाईट झाली त्याची आणि एवढी प्रचंड फुटवे आणि प्रचंड त्याच्यामध्ये जर बघितलं तर फांद्या त्याच्या एकामेकाला टेकत आहे, म्हणजे पूर्ण बारा फूट जे अंतर आहे ते सुद्धा झाकतोय, हा त्याचा परिणाम आहे. आता मित्रांनो, याची जी लागवड आहे ती सत्तावीस मेची लागवड आहे, म्हणजे जो अवकाळी पाऊस झाला होता त्याच्याचमध्ये याची लागवड केलेली आहे. आणि लागवड करताना याच्यामध्ये बारा फूट अंतर ठेवून दोन दोन दाणे दोन दोन दाणे त्याच्यात लागवड केली होती. त्यानंतर पाऊस पडून गेला आणि तुम्ही बघा पूर्ण अंतर झाकण्याच्या अवस्थेत आहे. म्हणजे असं वाटत नाही की आता इथं म पूर्ण असं आतमध्ये जर गेलं तर असं जंगल वाटते, पूर्ण असं मायाजाल तयार झालेलं वाटते. जमीन जर बघितली तर पूर्ण काळी जमीन नाही आहे, थोडीशी अशी मध्यमवर्गीतली जमीन आहे आणि फांद्या फुलं खूप सारे आलेले आहेत. आतमध्ये जीव घाबरेल अशी अवस्था कुठं कुठं झालेली आहे. असा एकंदरीत हा प्लॉट आहे. आता नंतर याला पाणी दिलं, पण सतत चार महिने पाऊस चालू असल्याने खूप सारं पाणीच पाणीच असल्यामुळे त्याला पाणी देण्याचं काम पडलं नाही. आता एकंदरीत एक महिना खुलल्यानंतर याला आपण पाणी दिलेलं आहे. दांडाने पाणी याला दिलं आहे, म्हणजे याला सिंचनाची सोय नाही पाहिजे तशी, तरीही हा जो प्लॉट आहे पूर्ण असा भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता याच्यामध्ये नेमकेपणाने काय केलेलं आहे, याच्यामध्ये एकच शेंडी खुडणी झालेली आहे, ती जर खाली बघितली तर तिथं, आणि तीन तीन चार चार बिया असल्यामुळे काय झालं की खोड जर बघितलं तर ते खूप वाढलेलं आहे. आता तसं पाहिलं तर एकच बी लागवड पाहिजे किंवा दोनच बी लागवड पाहिजेत, परंतु मागच्या वर्षी याच्यामध्ये गहू अस होता आणि ते एक त्याचं बेनिफिट झालं की गव्हाचं त्याच्यामध्ये एकंदरीत खत आता इथं बघा आत्ताच झाकलेलं आहे. खूप फांद्या तर लोंबकळलेल्या आहेत. अजून जर आपण आतमध्ये गेलो तर असा जीव घाबरेल अशी स्थिती. आता कॅमेरा मी सहा फूट वरती धरलेला आहे, तरी वरती दोन तीन फूट तिची वाढ आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की जर तुम्ही पावसाळी लागवडच्या पेक्षा पाणी देऊन म्हणजे बागायती जर तूर घेतली आणि त्याचं एकंदरीत जर तुम्ही लवकर लागवड केली मे महिन्याच्या एंडिंगला किंवा जूनच्या एक दोन तारखेला, तर अशा पद्धतीने तुमचं बारा फूट अंतरही झाकेल. ही खरी आणि सत्य परिस्थिती इथं दिसते. बघा, डांगा जर बघितले तर खूप खूप लांब लांब तीन तीन चार चार फूट तर त्याच्या डांगाच आहे. आता आतमध्ये जायलासुद्धा जागा नाही अशी परिस्थिती आहे. एकंदरीत पूर्ण बारा फूट अंतरसुद्धा भरती जर अशी लागवड आणि अशा पद्धतीने मेहनत जर असली. खतांचं जर म्हटलं तर त्याला लागवड झाल्यानंतर आठ दहा दिवसांना एकोणीस एकोणीस एकोणीस, त्यानंतर मधात युरिया, परत आता एक मिश्र खत त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. पाऊस पडून गेल्यानंतर बघा आता खोडं जर खाली बघितलं तर, आणि त्याला एकंदरीत जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ते खूप भयानक आहे आणि ती असल्यामुळे ती आता एक एक दोन दोन तीन तीन चार चार दाणेच एवढं ग्रोथ केलेली आहे आणि त्याच गोष्टीची याला बेनिफिट झालेला आहे. बघा आतमध्ये आतमध्ये सुद्धा आपण गेलो, म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण व्हिडिओ सुरू केला तेव्हा तुम्हाला वाटलं असेल की काही नाही, तेवढे तेवढेच आहे, परंतु आत्ता खरं समजते की कशा पद्धतीने अवस्था आहे. डांगाच्या डांगा म्हणजे इकडून सहा फूट आणि तिकडून सहा फूट, पूर्ण बारा फूट झाकलं आहे. आता ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्याची फवारणी झालेली आहे कालच, तुम्ही त्याचे वनसुद्धा सुरुवातीला बघितले, पण आता याच्यानंतर अजून ते डांग येईल कारण शेंगेचं वजन आणि सगळं हे, तर नंतर ट्रॅक्टरच्या माध्यमातून फवारणी होईल की नाही होईल हा प्रश्न आहे. आता एकंदरीत उत्पन्न वगैरे कसं आहे ते आपल्याला माहिती नाही, परंतु अशीसुद्धा तूर पिकाची अवस्था होते हे आपण डोळ्यांना बघितलं आहे. मी जे नऊ फूट साडेदहा फूट सांगत होतो त्याच्यानंतर हे जे बारा फूट आहे पूर्ण अंतर झाकलेलं ते आता मी स्वतः बघितलेलं आहे आणि अशा पद्धतीने सुद्धा पूर्ण प्लॉट झाकला जातो हे आपण बघितल्यामुळे जे आपण बारा फुटाची आपल्या प्लॉटमधली लागवड आहे ती निर्णय घेतला होता आधी की तशी न ठेवता आपण फक्त आठ फूट करू, परंतु ते पुढच्या वर्षी आपण लवकर लावून अशाच पद्धतीने ठेवू आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या दोन दोन तीन तीन बियाच लागवड करू, जेणेकरून एकंदरीत उत्पन्नसुद्धा वाढेल. आणि आता हा आपल्याला एक जिथं प्लॉटला आपण व्हिजिट केलं तो अनुभव आहे, त्यामुळे तुमचंही जर काही नियोजन असेल की एकंदरीत तूर पिकाचं तुम्हाला उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्हीसुद्धा बारा फूट अंतर ठेवा. सुरुवातीला एकदम सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की काय नाही याचं हे नाही, परंतु त्याचा फायदा होतो मित्रांनो. फक्त खत व्यवस्थापन, एकंदरीत तुमच्या ज्या शेंडे खुडण्या ह्या सगळ्या व्यवस्थित करा आणि असंच अंतर तुमचंही भरेल, कारण मी हा दीड एकरावरती जसं लागवड हा प्रयोग करणार आहे, बाकी आपलं जे अंतर आहे साडेदहा फूट राहणार आहे. तर पुन्हा एकदा मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट की मलासुद्धा समजलं की हे पूर्ण बारा फूट भरती तर याचं उत्पन्न तर जास्त होणारच, हा याचा काही वाद नाही, परंतु आत्ता पुढचेसुद्धा मेहनतही आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे एकंदरीत फवारण्या किंवा काय त्याचासुद्धा व्हिडिओ आपण टाकणार आहोत. आपली पहिली फवारणी झालेली आहे, दुसरी फवारणी आपली आपण घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण कोणकोणते घटक घेतले ते सुद्धा टाकणार आहोत. त्यामुळे निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होईल. कमी खर्चामध्ये आपण सगळ्या गोष्टी करत असतो. आपली पहिली फवारणी फक्त अकराशे ते बाराशे रुपयामध्ये झाली आणि दुसऱ्या फवारणीचा सुद्धा खर्च म्हणजे अकराशे ते बाराशे रुपये बाराशे रुपये सात एकरासाठी आणि दुसरीसुद्धा फवारणी आपली फक्त साडेतीन ते चार हजारामध्ये म्हणजे एकरी चारशे ते पाचशे रुपयामध्येच आपली होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण गोष्टी केलेल्या आहे आणि त्याचा आपल्याला बेनिफिट आहे, रिझल्ट आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.